नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल काय? मग आपले व्हिडिओ पाहताय ना? मग मी आज तुमच्यासाठी नवरात्रीमध्ये हेच नवरंग का घालावेत, ह्याच दिवशी का घालावेत, त्याने काय शुभ परिणाम होतील व त्याच्यामुळे आपल्याला काय फायदा होईल ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक करा व चॅनेललाही सबस्क्राईब करा. यावर्षी नवरात्र ही तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वार गुरुवारी आहे. प्रथम दिवस गुरुवारी आहे. तरी गुरुवारी हा गुरुग्रहाचा प्रभाव असतो. गुरुला पिवळा रंग आवडतो व शुभही आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्यास आपल्याला देवीचा व ग्रहांचा दोघांचाही शुभ आशीर्वाद मिळतो व दोघांचीही कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. या दिवशी शुक्रग्रहाचा प्रभाव असतो. तरी शुक्रग्रहाला हिरवा रंग हा शुभ असतो. त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची आराधना व पूजा अर्चना केल्यास शुक्रग्रहाचा व देवीचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. तसेच त्यांची कृपादृष्टीही आपल्यास मिळते. तिसऱ्या दिवशी शनिवार आहे. या दिवसावर शनिग्रहाची कृपादृष्टी असते. त्यामुळे या दिवशी राखाडी रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची विधिवत पूजा अर्चना केल्यास देवीची व शनिग्रहांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच त्यांचे शुभ आशीर्वादही आपणास मिळतात. चौथ्या दिवशी वार रविवार येत आहे. या दिवसावर रविग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी केशरी रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना केल्यास त्याने देवीचा व ग्रहांचा कृपा आशीर्वाद तसेच शुभ आशीर्वादही आपणास प्राप्त होतो. पाचव्या दिवशी वार सोमवार येत आहे. या दिवशी सोमग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्यास देवीचा व ग्रहांचा पण कृपा दृष्टी लाभते व त्यांचा शुभ आशीर्वादही आपणास मिळतो. सहाव्या दिवशी वार मंगळवार येत आहे. या दिवशी मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. यामुळे या दिवशी लाल रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्यास देवीचा व ग्रहांचा शुभ आशीर्वाद व त्यांची कृपादृष्टी आपणावर राहते. सातव्या दिवशी वार बुधवार येत आहे. या दिवशी बुध ग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी गडद निळ्या रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्यास देवीचा व ग्रहांचा शुभ आशीर्वाद व त्यांची कृपादृष्टी आपणास मिळते. आठव्या दिवशी वार गुरुवार येत आहे. या दिवशी गुरुग्रहाचा प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी गुलाबी रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्याने देवीची व ग्रहांची पण कृपादृष्टी व त्यांचा शुभ आशीर्वाद आपणास मिळतो. नवव्या दिवशी वार शुक्रवार येत आहे. या दिवशी शुक्रग्रहाचा प्रभाव असतो. तरी या दिवशी जांभळ्या रंगाची वस्त्रे परिधान करून देवीची पूजा अर्चना व आराधना केल्यास देवीची व ग्रहांची कृपादृष्टी व त्यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. हे सात हे झाले नऊ रंगांचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा अर्चना कशी करावी. याने देवी ग्रहांचे आपणास आशीर्वाद प्राप्त होतील व ज्यांच्या कुंडलीमधील काही ग्रह अशुभ असतील तर अशा प्रकारे वस्त्र परिधान करून देवींची पूजा अर्चना केल्यास ग्रहांचे परिणाम आपणास शुभ होऊन त्याचे आपल्याला लाभ मिळतील. आपल्याला आपल्या जीवनात सुख, समाधान व ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. राधे राधे.